कोटी कोटी मनांवर एकच नाव कोरलंय. मोदीजींनी देशाच्या काळजात घर केलंय. सर्वसामान्य कार्यकर्ता देशाचा पंतप्रधान झाला. जनसामान्यांना आपल्या हक्काचा नेता लाभला. भ्रष्टाचार संपला, दहशतवाद मिटला, अधर्म अवघा बुडाला. एक माणूस काय करू शकतो मोदीजींनी दाखवलं जगाला. त्यांच्याच नेतृत्वात उगवली नव्या भारताची पहाट. आपला भारत चालू लागला विकासाची वाट. सागर तळापासून अंतराळापर्यंत चोहीकडे एक एक पाऊल पडतंय विकसित भारताकडे. अयोध्येत बालकरामांची मूर्ती विराजली. पाच शतकांच्या संघर्षाची पूर्णाहुती साजली. गतवैभव मिळाले हिंदू धर्माला. हिंदुस्थानचा डंका जगात वाजवला. घरोघरी येईल आर्थिक सुबत्ता. भारत होईल तिसरी अर्थव्यवस्था. मोदीजींचं दूरदर्शी आणि कणखर नेतृत्व. याच नेतृत्वात भारतीयांनी गाजवलं कर्तृत्व. जगभरात वाढला भारताचा सन्मान. नरेंद्र मोदीजी आहेत देशाची शान. विकास पुरुष, प्रधान सेवक आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.